या बातमीचे प्रायोजक आहे उस्मान अन्सारी यांचे ए वन हॉटेल. आमच्या येथे शुद्ध स्पेशल दाल राईस सह अनेक पदार्थांची मेजवानी, पार्सल सेवा उपलब्ध. आमचा पत्ता किर्लोस्कर कंपनी समोर, होटगी रोड, सोलापूर. संपर्क अठ्ठ्याण्णव नव्वद दहा चव्वेचाळीस अकरा आणि ब्याऐंशी झिरो आठ सत्तावीस तेहतीस झिरो तीन.
आमच्या प्रभागाचे तीन तुकडे झाले. खरं तर आता माझ्यासाठी खूप मोठं चॅलेंज आहे, खूप मोठं आव्हान आहे.
सुभाष बापू देशमुख विरोधक आहेत, सपोर्ट केले.
मला राजकीय पार्श्वभूमी कुठली नाहीये. तुम्ही आता आपण जर ठरवलेलेच आहे आपल्याला लढायचंय तर आता मागे सरकायचं नाही. मी काम दाखवेन, मी तोंडाने त्यांना काहीही बोलणार नाही. असेल तर मी ते नक्की प्रयत्न करेन नगरसेविका झाल्यावर. जी महानगरपालिकेच्या माध्यमातून मंजूर करून घेतलेली कामं आहेत ती साडेतीन कोटीच्या आसपास आहेत.
पक्षाकडून काय अधिकृत सूचना आलेल्या आहेत? महानगरपालिकेचे आरक्षण जाहीर झालं आहे आणि तत्पूर्वीच आता इच्छुक उमेदवारांनी मोर्चे बांधण्यास सुरुवात केलेली आहे. मित्रांनो, जर प्रभाग एकवीस आपण पाहिला तर एकवीस प्रभागामध्ये आता तोडफोड झालेली आहे आणि याच प्रभागामधून संभाजी ब्रिगेडच्या महिला संघटिका मिनल दास आपल्यासोबत जुडले आहेत. एकंदरीत त्यांचा महानगरपालिकेची रणनीती काय असेल, त्यांच्या कार्याचा आढावा काय आहे ते आपण या संदर्भात जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत जुडले आहेत उबाठाच्या महिला संघटिका मिनल दास मॅडम. मॅडम नमस्कार आहे सोलापुरी कट्टामध्ये आपलं
नमस्कार.
आरक्षण जाहीर झालेलं आहे. पहिल्यांदाच महिलांचा बंपर लॉटरी लागणार आहे महानगरपालिकेमध्ये, कारण या आरक्षणाकडे आपण पहिल्यांदा कसे पाहता?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी प्रत्येकालाच अधिकार दिलेला आहे संविधानातनं, त्याच पद्धतीने महिलांना सुद्धा अधिकार दिले आणि आम्ही ह्या निर्णयाचं स्वागत करतोय की महिलांना सुद्धा बरोबरीने संधी मिळालेली आहे त्या महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी.
बरोबर नाही, खूपच जास्त आहे असं वाटत नाही.
हरकत नाही, नेहमी पुरुष पुरुषांनाच जास्त असते, पहिल्यांदा महिलांना जास्त संधी मिळाली.
मॅडम, आपण उबाटामधून कार्य केलेलं आहात, संभाजीमधून कार्य संभाजी ब्रिगेडमधून कार्य केलेलं आहात, तर तुम्ही सध्या नाव चर्चेत आहे प्रभाग क्रमांक एकवीस मधून, कसे पाहता, त्याच्यामध्ये तुमचं कार्य काय आहे?
ऍक्च्युली आता मी जो राहते तो प्रभाग पूर्वी वीस नंबर होता, आता साधारणतः एक पंधरा वीस दिवसांपूर्वी पूर्वी प्रभाग रचना बदललेली. आमच्या प्रभागाचे तीन तुकडे झाले, एक एकोणीस ला जोडला गेला, एक एकवीस ला जोडला गेला आणि एक पूर्ण सेपरेट झालाय. खरं तर आता माझ्यासाठी खूप मोठं चॅलेंज आहे, खूप मोठं आव्हान आहे, कारण फक्त एक वीस पंचवीस टक्के प्रभाग जो आहे तो मी काम केलेला एरिया येतोय त्यामध्ये, बाकी संपूर्ण एक पंच्याहत्तर टक्के जरी म्हटलं तरी तो नवीन आहे माझ्यासाठी. तर खूप मोठं आव्हान आहे माझ्यासाठी.
आता मग आता नवीन जो प्रभाग आहे त्याच्यामध्ये काय समस्या आहेत? आपण आता सध्या तुम्ही नागरिकांशी कशा प्रकारे संवाद साधताय?
जसं प्रभाग रचना जाहीर झाली त्या पद्धतीने मी प्रभाग पूर्ण पाहणी केली, प्रभागाची गेले, मी बऱ्याच ठिकाणी गेले, तर ज्या दैनंदिन गरजा असतात नागरिकांच्या, पाण्याचा मोठा प्रश्न आहे, पाणी पाच पाच दिवस येत नाही. त्यानंतर ना मोठ्या मोठ्या सोसायटी आहेत, आंतरवलकर नगर, बसवेश्वर नगर, अशा बाहेरनं अगदी स्मार्ट सिटी म्हटल्यासारखं रस्ते एकदम आरशासारखे स्वच्छ आहेत. पण आज जर गेलं सोसायटीमध्ये तर त्या ठिकाणी रस्त्यांची सोय नाही, व्यवस्थित ड्रेनेजची सोय नाहीये. तर ह्या महत्वाच्या समस्या आहेत. रस्ते, ड्रेनेज, पाणी आणि लाईट ह्या सगळ्यात मोठ्या समस्या आहेत, त्या मी पाहिल्या.
आपले कोणतीही राजकीय पार्श्वभूमी नसताना आपण सध्या आपलं नाव चर्चेत आहे गेल्या वर्ष दोन वर्षापासून. तर जेव्हा लोकांना पैसे देऊन सुद्धा नावं म्हणजे मिळत नाहीये, ते आपण कमवलात, तर आपल्याला वाटतं की हे मतामध्ये परिवर्तन होईल?
नक्कीच, जनता ही जनार्दन म्हणतात, त्या पद्धतीने माझा जनतेवरती विश्वास आहे. कारण मी मला राजकीय पार्श्वभूमी कुठली नाहीये. तुम्ही म्हटल्यासारखं माझे माहेरचं म्हणा, माझं सासरचं म्हणा, कुणीच राजकारणामध्ये नाहीये. मी राजकारणाचा आधार फक्त समाजकारणासाठी घेतलेला आहे आणि त्या पद्धतीने ज्या दिवशी मी पहिलं पाऊल राजकारणात टाकलं ते मी एक ध्येय, एक स्वप्न डोळ्यापुढे ठेवलेलं होतं. एक जनसेविका म्हणायला फक्त नगरसेविका, पण मला जनसेविका म्हणून लोकांच्या ज्या अडीअडचणी आहेत त्या सोडवायच्या आहेत. जे स्थानिक दैनंदिन गरजा आहेत ज्या मी पाहत आहे मागील वीस वर्षांपासून, तर या सोडवण्यासाठी मी राजकारणामध्ये आलेली, समाजकारण करण्यासाठी.
आपण स्थानिक तर मुद्दे उचलतायत, पण राजकीय मुद्दे, नॅशनल मुद्दे पण आपण उचलताय. आपले अनेक मोर्चे आम्ही पाहिलेले आहे, आंदोलने पाहिलेले आहात तुम्ही. तर हे सर्व करताना तुम्हाला सध्या भीती वाटते की बाबा आता आपण एक उमेदवार म्हणून महानगरपालिकेमध्ये जाणार आहोत किंवा इलेक्शन लढणार आहोत?
मला भीती अजिबात वाटत नाही, कारण आता आपण जर ठरवलेलेच आहे आपल्याला लढायचंय तर आता मागे सरकायचं नाही. आपण हारू नाही तर जिंकू, पण प्रयत्न करायचा. कारण मी फक्त प्रभागापुरतं मर्यादित न राहता पूर्ण मी सोलापूर जिल्ह्याचे मोठे मोठे प्रश्न जे आहेत ते जात पडताळणी आहेत, पाण्याचे आहेत, शेतकऱ्यांचे आहेत, अशा अनेक विविध प्रश्नांवरती आंदोलन करून, निवेदन करून ते प्रश्न बऱ्यापैकी सोडवण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यामुळे मला भीती वगैरे काही वाटत नाही.
तुम्ही म्हणल्यासारखं प्रभागामध्ये फूट झालेलीच आहे, आज नवीन प्रभाग, नवीन माणसं तुमच्यासोबत जुळलेले आहेत, तर या नागरिकांना किंवा त्या मतदारांना आपण कसा विश्वासात घ्याल तुम्ही?
जनरली आता आपण पाहायला गेलं तर निवडणूक म्हटलं की कसं असतं, शेवटचे चार पाच दिवस मस्त पैसे खर्च करायचे, मतदार विकत घ्यायचे. पण मी तसं करणार नाही, कारण मी एक खूप सर्वसामान्य साधारण अशी महिला आहे. मी ऍक्च्युली फिरते सुद्धा टू व्हीलरवर, मी फोर व्हीलर मध्ये सुद्धा फिरत नाही, जरी मी मोठी पदाधिकारी असेल तर. मी माझ्या कर्तृत्वाचं कर्तृत्व मी त्यांच्या समोर नेईन. मी जे काही काम केलेलं आहे मी काम दाखवेन, मी तोंडाने त्यांना काहीही बोलणार नाही. माझ्या कामाच्या बळावरती मला विश्वास आहे की मतदार माझ्याबद्दल खूप पॉझिटिव्ह विचार करतील.
आपण थोडक्यात सांगा, आतापर्यंत आपण कोणकोणते कार्य केलेले आहेत नागरिकांसाठी आपल्या आपल्या माध्यमातून किंवा पक्षाच्या माध्यमातून?
पक्षाच्या माध्यमातून जर म्हटलं तर मी जो राहते प्रभाग क्रमांक आता एकवीस झालाय, पण जो वीस होता तर माझ्या स्वागत नगरच्या पाठीमागे जैतूनबी शाळा म्हणून आहे, त्या शाळेच्या समोर एक नाला वाहत होता. विजयनगर पासून दीक्षित नगर पर्यंत तो नाला वाहत होता आणि त्या नाल्याचं पाणी जे आहे ते लोकांच्या घरामध्ये जात होतं. अर्ध्या भिंती पाण्याने भिजलेल्या असायच्या पावसाळ्यात आणि बारा महिने सुद्धा नळाचं पाणी आलं की सांडपाणी मिसळून घरामध्ये असायचं. घरातल्या वस्तू अक्षरशः पावसाळ्यात तर गॅस सिलेंडर, टेबल, खुर्च्या वाह असे तरंगत होते. तर मी महानगरपालिकेला निवेदनं देऊन देऊन आंदोलनं करून करून महापालिकेने सुद्धा मला सहकार्य केलं आणि अडीच कोटीचा नाला नगरोत्थान योजनेमध्ये तो नाला मला मंजूर करून दिला. ते मोठं कार्य झालं. पाण्याच्या बाबतीमध्ये सुद्धा मी वेगवेगळे आंदोलनं केले. किसान संकुलमध्ये पाण्याचं काही सोसायटी आहेत तिथं पाणी नव्हतं, महानगरपालिकेची पाईपलाईन नव्हती, तर मी मध्ये मटकी फोडो आंदोलन केलं होतं. खूप यशस्वी झालं होतं. पूर्ण मला वाटतं नॅशनल चॅनलला सुद्धा ती बातमी गेलेली होती. तर त्या माध्यमातून महानगरपालिकेने तत्काळ पाईपलाईनचं काम करून दिलं. त्यानंतर ना रस्ते सुद्धा, जे रस्ते मंजूर होते परंतु कामं होत नव्हते ते कामं करून द्यायला लावले. नवीन रस्ते सुद्धा आपल्या आमदार फंडातनं आमच्या एरियातले आमदार आहेत सुभाष बापू देशमुख, त्यांना निवेदन देऊन पाठपुरावा करून काही रस्ते मंजूर करून घेतले. अशा अनेक प्रश्न आहेत.
सुभाष बापू देशमुख तर विरोधक आहेत, सपोर्ट केले
केले. विरोधक जरी असतील तरी शेवटी ते आमच्या भागातले आमदार आहे. कुठे ना कुठेतरी आमच्या भागातलं मतदान त्यांना झालेलं आहे, त्याची बापूंनी जाणीव ठेवली आणि निपक्षपणे आम्हाला सहकार्य केलं, त्याबद्दल बापूंचे मी आभार मानते.
पहिल्यांदा आपण म्हणताय बापूंचे विरोधक आभार मानतायत. आता तुम्ही तर नवीन आहात राजकारणामध्ये आणि पहिला तुमचा हा वर्ष आहे, तर या आव्हानासमोर तुम्ही कसे बघताय समोरच्या?
माझा जनतेवरती विश्वास आहे. माझ्या कामाच्या ठशानी आणि माझं जे कर्तृत्व आहे, एक प्रामाणिक महिला, एक भगिनी म्हणून मतदार नक्कीच मला साथ देतील अशी मला अपेक्षा आहे आणि आत्मविश्वास पण आहे.
मिनल दास मॅडम जरा काही महिन्यातच या बिल्डिंग मध्ये येणार आहेत नगरसेवक म्हणून, तर तुमचे काय एम आहेत?
नगरसेवकाकडनं काय अपेक्षा असते? त्यांच्या रोजच्या ज्या गरजा असतात, रस्ते, पाणी, लाईट, गटार, ड्रेनेज या अपेक्षा असतात, तर मी त्या नक्कीच त्यांच्या पूर्ण करून देईल. आणि सगळ्यात मोठं म्हणून जे माझं एक ध्येय आहे की एक नगरसेवक जनरली हेच काम करतो, पण मला थोडंसं त्याही पलीकडे वेगळं काहीतरी करायचंय. माझा भाग जो आहे, माझ्या इथल्या महिला खूप सर्वसाधारण आहेत, गोरगरीब आहेत, बिचारा करून खाणाऱ्या, तर त्यांना घरात बसून राहावं लागते, अडचणी असतात, आर्थिक अडचणी त्यांना. तर माझ्या मार्फत त्यांना माझी संस्था आहे अभिनव उद्योजकता कौशल्य विकास प्रशिक्षण व बौद्धिक संस्था, तर या संस्थेमार्फत माझ्या महिलांना काही मला रोजगार निर्मिती जर घर बसल्या करून देता येत असेल तर मी ते नक्की प्रयत्न करेन नगरसेविका झाल्यावर.
कोणती राजकीय पार्श्वभूमी नसताना तुम्ही एवढं संघर्ष केला, तर किती विश्वास आहे तुम्हाला की मी हा मी इलेक्शन जिंकेल?
मला शंभर टक्के विश्वास आहे. मला माझ्या कर्तृत्वावरती विश्वास आहे, कारण अ, मी जे पाहते, मी माझा मोठेपणा सांगत नाही, परंतु नगरसेवक नसताना आणि माझा पक्ष सत्तेत नसताना सुद्धा जवळपास मी जी महानगरपालिकेच्या माध्यमातून मंजूर करून घेतलेली कामं आहेत ती साडेतीन कोटीच्या आसपास आहेत. तर हा पुरेसा आहे पुरावा मला लोकांना दाख अ, देण्यासाठी, कारण मी तोंडाने काही सांगणार नाहीये. कागदोपत्री मी जे काही केलेलं कार्य आहे ते मी कार्य म- जनतेसमोर दाखवून देईल आणि नक्कीच जनता वि- विचार करेल ह्या गोष्टीचा, काही ह्यांनी नगरसेवक नसताना जर एवढे कार्य करू शकतात जनतेचे, तर हे नगरसेवक झाल्यावरती किती काय करू शकते हे मी त्यांना दाखवून देईल.
पक्षाकडून काय अधिकृत सूचना आलेल्या आहेत आपल्याला? काय सांग बोलणं झालेलं आहे की थांबायचं, काय डिसिजन काय झालंय का पक्षाचं?
नाही, असा काही डिसिजन झालेला नाहीये, पण अ, मला विश्वास आहे. माझं कर्तृत्व जे आहे ते पक्षाला माहितीये, पक्षनिष्ठाही पक्षाला माहितीये, तर नक्कीच पक्ष माझ्या बाबतीत चांगला विचार करेल आणि मला एक जनसेवेची संधी देईल असा मला विश्वास आहे.
आमच्या चॅनलच्या मार्फत विरोधकांना काय आव्हान द्याल?
मला काही आव्हान द्यायचं नाही नाही मला असं काही आव्हान द्यायचं नाहीये. त्यांनी त्यांच्या पद्धतीने कार्य करेल, मी माझ्या पद्धतीने कार्य करेल. मी काही कुणावरती टीका टिप्पणी करणार नाहीये. शेवटी जनता ठरवेल कुणाला न्याय द्यायचा ते.
Thank you madam, शुभेच्छा आहेत तुमच्या पुढील वाटचालीस. तर या होत्या शिवसेनेच्या उबाठाच्या शहर संघटिका मिनल दास, ज्यांनी निर्धार केलेला आहे की महानगरपालिका जिंकण्याचा. नेमकं काय होणार आहे प्रभाग क्रमांक एकवीस मधून, पाहत राहा सोलापुरी कट्टा न्यूज.